इथे जमलेले सगळे मान्यवर आणि निलेश साहेब सर, इथे सामाजिक कार्य करण्यासाठी आपले साहेब पुढे आलेत आणि ते एकमेव असे आहेत की ते स्वतःच्या उत्पन्नातून, स्वतःच्या कमाईतून 90% धन जनतेसाठी, ह्या आपल्या सामाजिक कार्यासाठी वापरत आहेत. मी म्हणेन की निलेश साहेबांसारखं कोणी झालं नव्हतं आणि कोणी होणार नाही, न भूते न भविष्यती. पण स्वतः निलेश साहेब असं म्हणत नाहीत. निलेश साहेबांचं एक स्वप्न आहे की मी ज्या सामाजिक संस्था स्थापन केल्या आहेत, ज्या शैक्षणिक संस्था स्थापन केल्या आहेत, त्यातून शिक्षण घेऊन अनेक गोरगरिबांची मुलं उच्च शिक्षण घेऊन आणि उच्च पदावर जावेत. आणि मी एक निलेश सांबरे इथे जे सामाजिक कार्य करत आहेत तसे माझ्यासारखे 100 निलेश सांबरे माझ्या सामाजिक संस्थेमार्फत तयार केले जावेत. आणि ह्या त्यांच्या विचारांना मी मनपूर्वक वंदन करते आणि त्यांचे अतिशय आभार मानते. आणि आता मला हे सांगायचं आहे सर्वांना की खूप मंत्री आले, खूप खासदार आले, खूप आमदार आले, पण मनापासून स्वतःची तुंबडी न भरता समाजकार्य कोणी केलं नाही. आणि ती आशा आपल्याला दिसते निलेशजींच्या रूपाने. आणि निलेश सर जर आपले प्रतिनिधी म्हणून आले तर आपला जिल्हाच काय, तालुकाच काय, महाराष्ट्र पण देशाचे पण भविष्य उज्ज्वल होणार आहे. आणि मी निलेश साहेबांना एकच सांगू इच्छिते की निलेश सर, मी पूर्ण कल्याण तालुक्याच्या वतीने आपल्याला सांगत आहे की तुम्ही पुढे व्हा, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत. आमचा कल्याण तालुक्याच्या खेडोपाड्यातल्या, तळागाळातल्या, गोरगरिबातल्या मुलाबाळांसकट आम्ही सगळे तुमच्या पाठीमागे आहोत. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.